Hello, hi, good morning. मी आहे Poonam and welcome back to my channel. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण मस्त मजेमध्ये आहोत. सो आज पहिल्यांदा माझी खूप लवकर कामं आवरलेली आहेत. ह्याचं कारण असं की विहान झोपला होता तेवढ्या वेळेत मी माझी पटपट पटपट कामं आवरून घेतली. सकाळी काय झालं, तो साडेसातला उठला आणि थोडंसं खेळला वरती टेरेसवर वगैरे जाऊन आला. त्याच्यानंतर मी इथं त्याला दुकानमध्ये वगैरे घेऊन गेली होती, तर तिकडून आला पण काय खाल्ला पण नाही, असं झोपलेला आहे तो. सो आता तो उठला की मी त्याला दूध आणि चपाती देईन. सो तेही मी तुम्हाला दाखवेन की कशी देते दूध आणि चपाती. सध्या स्टार्ट केली आहे पण थोडं थोडं खातोय तो, नाही असं नाही. सो त्यानंतर मला आज विहानसाठी ना घरीच मी paneer बनवणार आहे, कारण दूध घेते तो तेवढं पित नाही आहे आणि paneer आपल्याला माहिती आहे पनीरमध्ये किती सारं प्रोटीन असतं. सो त्यामुळे मग मी विहानला पनीरचं रेसिप्या बनवून देत जाईन, ते तुम्हाला कळेलच मी काय काय बनवून देते. सो घरीच मी paneer बनवते, कारण असं म्हणतात ना की बाहेरच्या पनीरमध्ये थोडंसं कॉर्न वगैरे, कॉर्नचं पीठ वगैरे असतं ते यूज करतात, त्यामुळे मी त्याला बाहेरचं paneer वगैरे काही देतच नाही, घरीच नॉर्मल बनवून देणार आहे. काल काय झालं होतं, मी टेबलवर नाही काही शॅम्पू ठेवले होते, ते शॅम्पू घेऊन तर मला वाटलं असंच खेळतोय वाटतं नॉर्मली, पण ते त्यानं शॅम्पू सगळा मे बी तर थोडासा फाटलेला वगैरे होता की त्यानं फाडला माहीत नाही मला, सगळा फरशीवर पण सांडला, स्वतःच्या सगळ्या केसांना पण लावून घेतला. आणि मी म्हटलं थोडासा शॅम्पू लागलाय म्हणून असं असं वॉश करायसाठी गेले, त्यानं थोडंसं पाणी माझं त्याच्या केसांना बघते तर पूर्ण सगळा केसांना पण लावून घेतला होता. त्यामुळे मग त्याला दुपारी परत एकदा आंघोळ घातली. त्या असं काहीतरी त्याचं चालूच असतं. सो चला आता मी paneer paneer बनवते. आता माझ्याकडे विनेगर नाही आहे तर त्यामुळे मग मी लिंबू यूज करते. चला आपण बनवू पटकन, झोपलाय तसं विहान. दूध हे गरम करण्यासाठी ठेवले, जसं की दुधाला एक उकळी आली की त्याच्यामध्ये आपण लिंबूचा ज्यूस टाकायचा आहे. सो आता हे दूध गरम होऊ दे चांगलं. इथे दुधाला उकळी आले, हे माझ्याकडे एक चमच होईल एवढं लिंबूचा ज्यूस आहे, तो मी त्याच्यामध्ये घातला आहे आणि मिक्स करते, म्हणजे दूध ते फाटलं जाईल. सो इथं बघा हे दूध छान फाटलेलं आहे. गॅस बंद करते. आता किचनचाच रुमाल आहे, म्हणजे जो की मी काही विहानचं वगैरे करायसाठी वगैरे यूज करते, त्याच्यामध्ये हे गाळून घेते.
हे पूर्ण पाणी ह्याच्यातलं ह्याच्यावर ठेवून देते, थोडंसं वजन ठेवून, म्हणजे पूर्ण पाणी वगैरे आहे ते खालती निथळून जातं. गाठ मारलेली आहे मी आता. सो हे आता एक तासभर ठेवून देते, मग आपलं paneer तयार होईल. काही वजन ठेवून आपण हे ठेवून द्यायचं. मी paneer बनवून ठेवलं आहे बघा. आता जवळजवळ ते एक तास फक्त त्याच्यातलं सगळं पाणी निथळून जाण्यासाठी लागणार आहे. म्हणजे आपल्याला कितीसा वेळ लागतो बघा, हार्डली एक ते दीड तास लागतो, तरी आपण एवढे पैसे घालून बाहेर आणतो. त्याच्यापेक्षा आपल्या नजरेदेखत जे काही बनलेलं असेल ना ते बाळाला द्यायचं. आपल्या समोर जे बनतं ना त्याच्यावर जास्त विश्वास ठेवायचा. सो आता मी हे बनवलेलं आहे. हार्डली एक तास लागेल, तोपर्यंत विहान उठेलच, तोपर्यंत त्याचं सगळं आवरून घेईपर्यंत ते छान होतं. मग त्याला मस्त असं दुपारी त्याची भुर्जी वगैरे बनवून मी त्याला देईन. आणि विहान उठेल म्हणेच तोपर्यंत विहान उठून बसलेला आहे. सो आता मी त्याचं थोडंसं आवरते. <laughs> ओरडतोय. कोण आहे ते? मम्मा पा घ्यायला लागलास? हा घे पा घे, घे ना पा घे, बाबूची पा घे. <laughs> कोणता बाबू आहे तो? बघू, दाखव मला. पा घे बाबूचा. <laughs> हा बास घे. का तू ते तोडलास का तू? हे काय केलंस ते? गॉंग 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 नाही काढायचं. नाही नाही ना, नाही ना, नाही काढायचं ना विहान, नाही काढायचं. नको ना पिलू, इकडे बघ. नको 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 विहान, ऐक इकडं ना विहान, नको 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 ना, नको ना. ठेवून ते ठेव बाय तिकडं, ते नको आपल्याला, ठेव ते, नको ना आपल्याला. हा नको नको. सो इथे विहानसाठी मी अशा पद्धतीने चपातीने आज दूध देते बघा. इथे एक मी चपाती घेतलेली आहे. आता ही काय करते, थोडीशी मोठी मोठी अशी मोडते आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेते, म्हणजे ती छान बारीक होईल. आता इथे ही चपाती बारीक केलेली मी काढून घेतलेली आहे. आता त्याच भांड्यात काय करते, हे माझ्याकडे तीन बदाम आहेत भिजवलेले, जसं की मी रोज विहानसाठी सकाळी बदाम घालून काही ना काहीतरी करून देतच असते. आता त्या आता त्याच भांड्यात काय करते मी, थोडंसं दूध टाकते आणि हे मिक्सरला याची पेस्ट बनवून घेते. तो आता हे इथं मी असं बारीक करून घेतलेलं आहे. गॅसवर एक भांडे ठेवले, त्याच्यामध्ये मी अगदीच थोडंसं तूप टाकते आणि त्यानंतर हे बारीक केलेली चपाती टाकते. थोडंसं तुपामध्ये ही चपाती मिक्स करून घेते. त्यानंतर हे गरम केलेलंच दूध आहे ते थोडंसं मी ॲड करते इथं. त्यानंतर बारीक केलेले हे बदाम मिक्सरला आणि एक पाच मिनटं नाही शिजवून घेते. सो इथे हे शिजलेलं आहे. आता मी गॅस बंद करते. ओरा पारा पाणी पी भूर नोडून कुठं बस. बाय बाय. कोणाला बाय बाय करतोस? हा नाक दाखव मला तुझं. डान्स कर, डान्स कर, डान्स करा, डान्स कर, ढिंचक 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 कर, डान्स कर, डान्स कर जरा. ते बघूया हे paneer कसं झालंय. ॲक्च्युली याच्यावर मी थोडंसं वरती वजन ठेवलं होतं. इथं बघा मस्त झालंय. थोडंसं कट करून बघते. सो इथं आता हे कट करून बघते. इथं बघू शकता किती छान झालंय हे. असं वाटतच नाही आहे की हे घरी बनवलंय म्हणून. हे आता हे फक्त मी तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून हे करून घेतलं, नाही तर मला आता हे पूर्ण किसणीनं मी किसून घेणार आहे. आता हे paneer आहे ना, हे मी पूर्ण असं किसून घेणार आहे. इथं बघू शकता किती मस्त झालं आहे. त्याची भुर्जी बनवायची आहे, त्यामुळे मला ते किसून घ्यायचं आहे.
आता इथे मी एवढं किसून घेतलेलं आहे. राहिलेले जे paneer आहे ते मी फ्री आता हे राहिलेलं राहिलेलं paneer मी ठेवून देते. ह्याचा उद्या पराठा वगैरे बनवून देता तो. इथं पॅनमध्ये थोडंसं मी तेल टाकलं आहे. आता तेल गरम झालं की इथं जिरं आणि मोहरी टाकलेलं आहे थोडंसं, कारण तुपामध्ये कसं कांदा वगैरे व्यवस्थित भाजत नाही, त्यामुळे सगळंच खाऊ तुपामध्ये करता येत नाही. थोडंसं कधी कधी तेल पण यूज करावं लागतं. आता ॲज युजल आता ते मोठे होत चालले तर आपल्या खाऊमधलं पण बऱ्याच वेळेला ते सगळं खाऊ खातच असतात. थोडंसं कढीपत्ता टाकते मी, भाजून घेते हा. इथं कांदा भाजलेला आहे थोडा, बारीक कट केलेला टोमॅटो, चवीपुरतं थोडंसं मीठ टाकत आहे मी, हळद, आणि इथं अगदीच थोडंसं मी लाल तिखट टाकत आहे. त्यानंतर इथं किसलेला paneer मी टाकते आणि झाकण ठेवून ते झाकण ठेवले आणि दोन मिनटं त्याला वाफ देऊन घेते. इथं गरम गरम विहानसाठी मी एक छोटीशी चपाती बनवून घेतलेली आहे. इथं बघा विहान काय करत बसलेत, इंडियाचा मॅप घेऊन बसलेले आहेत. तुला काय कळतं रे तुला आतापासून? हां दाखव मला, लावून दाखव. बरोबर लावायचं हा विहान, व्यवस्थित लावायचं. हां हां कुठं लावशील ते दाखव मला, कुठं लावशील? हां व्यवस्थित लावायचं हा सगळं, मी बघणार हा कसं लावतोस ते. बघू हा लाव व्यवस्थित. नाही नाही काढायचं नाही, मम्माने लावलंय ना ते व्यवस्थित. <laughs> सो आता विहान बसलाय, जसे हे गरम गरम आहे तसं मी पटकन ह्याला भरवून घेते. ॲक्च्युली हे खात होतो, कारण कधी पण मी जेव्हा म्हणजे बनवते ना पनीरची तेव्हा त्या त्याच्यातलं चांगलं खातो, फक्त त्याला काय बारीक बारीक तुकडे करून भरवावं लागतं व्यवस्थित, मग खातो. चला तर बघू मग.
इथं इथं बस रे मोरा, चारा खा, पाणी पी. भूर निवडून कुठं बस, कुठं बस भूर निवडून? हो, हाय कर सगळ्यांना, हाय, हॅलो. पी दे, पा दे सगळ्यांना, पा दे, उम्मा दे, पा दे. नाही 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 नाही, पा देणार नाही तू मला. एक पा दे, पा दे की विहान. नाही नाही ना, घ्यायचं नाही ना, नाही घ्यायचं, नाही नाही, डॅडू मारतात ना, नाही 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 घ्यायचं, डॅडू मारतात. हा नाही घ्यायचं. बस कर, बस कर. हे हे लावून दाखव मला मॅप, हे घे, हे लावून दाखव, सगळं लावून दाखवायचं. हे कोणी दिलंय तुला? हे लावून दाखव मला सगळं, ह्याच्यामध्ये लाव, हे सगळं लावून दाखव. हा मला लावून दाखव, व्यवस्थित लाव. सो आता इथं विहान खायला लागलाय, तसं मी पटकन त्याला भरून घेते. कशाला ओरडायला लागला शेवढं? हा विहान इकडे बघ, कशाला ओरडायला लागलास? हा जरा मला तुझे डोळे दाखव ना, डोळे दाखव. कुठे आहेत डोळे विहानचे? तिथे नको. अरे काय करतोस तू कोपऱ्यामध्ये कोपऱ्यामध्ये जाऊन? विहान काय करतोस तू कोपऱ्यामध्ये जाऊन? लागेल ना तुला विहान बेटा, लागेल पिलू, हात होतोय. हा मला कुठे ढकला लागलास? अरे मी उचलणार आहे का तुला? हे येडू अक्को कुठं लागलं, कुठं लागलं? अंजू करणार आहे, अंजू कर पिल्लू, अंजू कर. हा आता विहान अंजू करतो. हा अंजू कर, हा अंजू कर, हा अंजू कर, अंजू कर. हा विहानने आता अंजू केली. अंजू करा, अंजू करा, तिथं इथे इथं अंजू करा. अंजू करणार आहे विहान आता. अंजू करा, अंजू करा, अंजू करा, अंजू करा. हा अंजू कर, अंजू कर की रे.
विहान आता अंजू करणार आहे. विहानला आवडली ना खायसाठी तर त्याला जास्त फोर्स करावा लागत नाही, तो स्वतःहून माझ्याकडे येतो. आणि एखादी जर नाही आवडली ना तर बिलकुल खायलाही बघत नाही असं आहे. जसं की आता तो मक्का चिवडा मी केलाय, तो त्याला फक्त प्लेटमध्ये द्यायचं, तो तिथंच घेऊन बसून खात बसतो. मग असं आहे त्याचं, आवडलं की तो स्वतः. <laughs> काय हसायला लागलास? हां हाय कर, हाय कर, हाय कर ना, लाजू नको. <laughs> पादे पादे एक पिलू पडणार हा तू खालती. मग मी असं सोडलं की मग तू पडणार, पडणार तू खालती, नक्की पडणार बघ. पादे की एक मला पादे ना, दे ना एक पादे ना, दे ना विहान एक पादे की रे विहान. बघ पडणार तू, मी सोडलं की तू नक्की पड नाही, व्यवस्थित दे. सो आता विहान इथं दोन बॅट घेऊन बॅट बरोबर बॅट आणि बॉल सोबत खेळत आहे. सो ही आता अशी होती पनीरची, जी मी घरी बनवलेलं होममेड paneer आणि त्याची भुर्जी. मला माहिती आहे की त्याच्यामध्ये थोडंसं ना आज एक्स्ट्रा माझ्याकडून तेल पडलं होतं. शक्यतो मी विहानच्या खाऊमध्ये खूप कमीच तेल यूज करते, पण आज कसं काय काय माहीत माझ्याकडे माझ्याकडून थोडंसं एक्स्ट्रा तेल पडलं आणि जे आहे ते मी तुम्हाला फ्रँकली सगळं सांगतच जाते. सो तुम्ही यूज करताना थोडंसं कमी यूज करा. मी नेहमीच कमी यूज करते, पण आजच माझ्याकडून थोडंसं जास्त झालं. आणि त्याचबरोबर मी पनीरचा पराठाही खूप विहानसाठी छान करते. मे बी आणखी एखाद्या कोणत्या तर ब्लॉगमध्ये तोही मी तुम्हाला शेअर करेन. सो असा होता आमचा आतापर्यंतचा दिवस. तर मग मी हा ब्लॉग इथंच एंड करते. आपण आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.